बोला, काय नाव म्हटलं तुमचं?
माझं नाव गंगा जयसिंग राठोड, राहणार अकोला देव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
बर. बरं, या सगळ्या महिला कुठल्या आहेत मग?
ह्या महिला सगळ्या अकोला देवच्या आहे. आम्ही सगळे एकाच गटामध्ये आणि शेजारी राहतोय.
बर. बरं, गटामध्ये म्हणजे?
आम्ही सरकारी जमीन संपादित केलेली होती. शासनाने गाव विस्तारासाठी संपादित केलेली जमीन होती, गावठाण लगत सरकारी जमीन होती ती. ती 1996 मध्ये संपादित केलेली आहे.
नाही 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 नाही, मला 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 समजलं नाही. मला थोडंसं समजावून सांगा. संपादित केली म्हणजे कशी केली?
गाव विस्तारासाठी.
शासनाने कोणाकडून घेतली होती ती?
शासनाने ते सांडू भाऊराव सवडे, सांडू रामभाऊ सवडे विकत घेतली.
अच्छा, म्हणजे शासनाने विकत घेतली होती. अच्छा, संबंधित त्या सवडे नावाच्या व्यक्तीकडनं.
हा.
बरं, मग आता काय विषय त्याचा?
आता त्या विषय असा आहे की शासनाने ती विकत घेतली ग्राम विस्तारासाठी.
बर. बर बर.
आम्हाला गावात पर्यायी जागा नसल्यामुळे आम्हाला राहण्यासाठी एक एक गुंठा ती जागा प्रत्येकी दिली गेली.
हां. दिली कोणी तुम्हाला?
आम्हाला सरपंच त्या काळात जे होते त्यांनी आणि पोलीस पाटील.
बर, हां. बरं बरं, म्हणजे शासनाकडून तुम्हाला मिळाली होती.
मिळाली.
बरं, मग आता काय विषय त्याचा?
आता त्या जागेचा असा विषय आहे की ती संपादित केलेली जमीन होती.
हं.
आम्ही तिथंच काही कच्ची घरं, काही कुडाची घरं बांधून राहतोय.
बर बर.
आम्ही राहतोय कमीत कमी तिथं 2017 पासून, 1917 पासून.
बर बर बर.
हा.
हं. हां, तर तुम्ही बोला, तुम्ही बोला. हां.
हा, आम्ही 1917 पासून तिथे राहतोय.
बर बर.
बरेचसे सगळे रोजमजुरी करणारे लोक आहे.
साधारण <clears throat> ती शेतजमीन किती होती की म्हणजे गुंठे?
1 हेक्टर 61 आर.
1 हेक्टर 61 आर म्हणजे जवळपास 3-3.25 एकर.
61 आर. ती जमीन शासनाने गाव विस्तारासाठी, म्हणजे ज्याला पर्यायी जागा नाहीये गावामध्ये, अशा लोकांसाठी 96 प्लॉट मंजुरी झालेली आहे.
हं, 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 हं. बर बर, मग आता त्या
हा, आता त्या जमिनीचा ज्यांच्याकडून संपादित केली होती त्यांच्या नावे रिटर्न फेर झाला आणि त्यांनी त्या जागेवर ताबा केला.
नाही नाही, रिटर्न फेअर कसं झाला? शासनानं विकत घेतली होती तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
हा हा.
<clears throat> शासनाने तुम्हाला अलॉटमेंट, ज्याला काय म्हणतो आपण, तुम्हाला न दिली ती राहण्यासाठी म्हणून.
हा. हा.
मग ती शेतजमीन परत त्या व्यक्तीच्या नावे कशी होऊ शकते?
ती शेतजमीन त्या व्यक्तीच्या नावावर जे अधिकारी होते, मंडळ अधिकारी सोनवणे होते 2016-17 मध्ये आणि तलाठी होते ते पण सोनवणेच होते त्याच पिरियडमध्ये.
हां हां. हं, हं, हं. बर बर बर. हं. बर बर बर.
त्यांनी खूप मोठा पैसा खाऊन ती जमीन शासनाच्या नावावरून त्यांच्या नावावर केलेली आहे.
2016-17मध्ये केलं असं म्हणता तुम्ही. बरं बरं.
2016, 17, 18 असे 3 वर्षाच्या पिरियडमध्ये झालेली.
हा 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 या सगळ्या विषयाला तुम्ही शासन दप्तरी कधीपासून आणलंय मग?
आम्ही शासन दप्तरी या अगोदर मी 2010ला अर्ज केले, त्या अर्जावर काही त्यांनी लक्ष दिलं नाही.
हां.
त्यानंतर मी पुन्हा माहितीचा अधिकार टाकला, तेव्हाही त्यांनी लक्ष दिलं नाही.
हं, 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 हं,
त्यानंतर मला जेव्हा माहिती झाला हा फेर झालाय, त्यानंतर पण मी माहितीचा अधिकार टाकला.
हं.
माझ्या त्याच्या अधिकारावरही काही कारवाई झालेली नाही आणि तेव्हापासून मी याचा पाठपुरावा करते.
नाही, मला मला समजून सांगा, तुमच्या म्हणण्याप्रमाणे ती शेतजमीन 2016मध्ये त्या सवडे नावाच्या व्यक्तीच्या नावावर झाली परत एकदा.
हा. हा.
मग तुम्ही 2010 पासून पाठपुरावा कसा करताय?
2010 पासून आम्हाला म्हणजे ते कबाले मिळून हा नमुना नंबर 8 मिळण्यासाठी पाठपुरावा करत होते.
अच्छा. अच्छा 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 अच्छा. हां हां
ग्रामपंचायतनी ताबा घेऊन त्या जागेचा आम्हाला नमुना नंबर 8 देण्यात यावा त्यासाठी पाठपुरावा करत होते.
हां हां हां. अच्छा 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 अच्छा.
मी पाठपुरावा करत असताना त्या जमिनीचा फेर झालेला आहे.
हं, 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 अच्छा अच्छा.
बोगस फेर झालेला. जेव्हा मी पाठपुरावा करत होते, मी तारखा करत होते, तेव्हा त्या जमिनीचा बोगस फेर झालेला आहे 2016-17 मध्ये.
अच्छा. अच्छा. अच्छा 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 अच्छा. बर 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 बर.
तेव्हापासून आम्ही पुन्हा हे असे उपोषण करतो. आमचं हे पाचवं उपोषण आहे.
अच्छा.
2020 पासून आमचं पाचवं उपोषण आहे. आम्हाला वारंवार फक्त आश्वासन दिलं जातं की एक महिन्याने तुमचं काम होईल, तुम्ही जा. आमच्याकडे दोनदा पंचनाम्यालाही तलाठी मॅडम येऊन गेले. त्या तलाठी मॅडमला पण त्या लोकांनी धमक्या दिल्या.
अच्छा.
त्यांनी त्यामुळे त्यांनी त्यांची बदली पण करून घेतलेली.
बरं, आता राहिला विषय, आज 14 ऑगस्ट, उद्या 15 ऑगस्ट.
हा.
तुम्ही उपोषणाला बसला होतात म्हणे आज?
हा, आज आम्ही 14 ऑगस्टला उपोषणाला बसलो.
बरं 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 बरं. यासाठी तुम्ही निवेदन कधी दिलं होतं, पत्र कधी दिलं होतं?
8 ऑगस्टला.
तसे 8 ऑगस्टला.
हा.
मग 8 ऑगस्टपासून आजपर्यंत संबंधित तहसीलदारांनी काय कारवाई केली?
काहीच कारवाई नाही केली.
बरं.
जेव्हा आता आम्ही इथं आलो तेव्हा पण आम्हाला सकाळपासून काहीच कोणी विचारलं नाही.
हां. बर बर.
जस्ट आता 10 मिनिटापूर्वी SDM साहेब आले आणि त्यांनी आता पुन्हा आम्हाला 22 तारखेला सुनावणीला बोलावलं आणि 30 तारखेपर्यंत त्यांनी वेळ घेतलेला आहे.
अच्छा. हां.
30 तारखेपर्यंत आम्ही तुमचं काम मार्गी लावतो, न लावल्यास तुम्हाला पुढे काय करायचं तुम्ही करू शकता.
बरं, चला, आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही 2010 पासून 16पर्यंत कबाली किंवा तुमच्या ताब्यात यावं यासाठी तुम्ही भांडत होतात.
हा.
2016 पासून तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्या संबंधित व्यक्तीने परत नावावर करून घेतली.
हा, नावावर करून त्यांनी ताबा पण केला त्या जमिनीचा.
<clears throat> बर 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 बरं बरं बरं, चला चला, आता हा इथपर्यंत विषय आला.
आमच्या दारापर्यंत त्यांची लागवड होती. आम्हाला वापरायला बिलकुल जागा नाही, रस्तेही नाहीये.
मग तुम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही आतापर्यंत 5-7 वेळेस उपोषणं आंदोलनं केलेत आणि शासन दप्तरी तुम्ही पाठपुरावा करताय.
हो.
<clears throat> आज 14 ऑगस्ट असताना पण तुमच्या विषयाला तुमच्या म्हणण्याप्रमाणे तो विषय निकाली निघाला नाही.
नाही.
<clears throat> तुम्हाला पुन्हा एकदा तारीख पे तारीख म्हणतो आपण त्याला, अशी तारीख मिळाली.
हा, 22 तारीख दिली गेली आहे.
मग 22 तारखेला जर
22 तारखेनंतर पुन्हा त्यांनी 30 तारीख दिली.
बरं ठीक आहे, त्या 22 नंतर 30 आणि 30 नंतर परत आणखी एका दोन दुसरी तारीख दिली तर तुम्ही परत याच तहसीलदाराकडे, याच SDMकडे तक्रार करणार की आणखी वरिष्ठांकडे जाऊन तक्रार करणार?
नाही नाही, आम्ही आता 22 तारखेनंतर त्यांनी 30 तारीख दिलेली आहे. 30 तारखेनंतर जर त्यांनी काहीही कारवाई केली नाही, आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, तर आम्ही 30 तारखेला इथं आमरण उपोषण लेकरं बाळं घेऊन करणार.
बर बर. चला ठीक आहे, ओके.